आपण सगळेच पैशाचा विचार करतो, कधी गरजेपोटी तर कधी अम, इच्छेपोटी. पण कधी विचार केलाय की तो मिळवताना किंवा खर्च करताना आपल्याला नेमकं कसं वाटतं?
हो ना, हा महत्वाचा प्रश्न आहे.
आज आपण याच पैसा आणि समाधान यांच्यातल्या नात्यावर जरा सविस्तर बोलणार आहोत. Ken Honda यांचा Happy Money नावाचं पुस्तक आहे, त्यावर आधारित काही विश्लेषण आपल्याकडे आहे.
हं.
उद्देश हाच की पैसा आपल्या भावनांवर कसा परिणाम करतो आणि त्याकडे बघण्याचा एक जास्त सकारात्मक दृष्टिकोन कसा ठेवता येईल हे समजून घेणं.
बरोबर.
होंडा काय म्हणतात की पैसा म्हणजे फक्त नोटा किंवा आकडे नाहीयेत.
नाही, अजिबात नाही.
ती एक प्रकारची ऊर्जा आहे जी आपल्या भावना, आपला दृष्टिकोन दाखवते.
अगदी. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे, आपल्या जवळचा पैसा आनंदी आहे की दुःखी?
हो, हाच मुद्दा आहे.
आणि होंडा इथेच Happy Money आणि अनहॅपी मनी यातला फरक सांगतात.
काय फरक आहे नक्की?
Happy Money म्हणजे असा पैसा जो प्रेम, कृतज्ञता, समाधान या भावनांमधून येतो आणि जातो.
अच्छा.
आणि या उलट अनहॅपी मनी तो कसा येतो तर भीती, चिंता, राग किंवा अगदी अपराधीपणा या भावनांमधून.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, समजा क्रेडिट कार्डचं बिल भरताना जो ताण येतो बघ, तो झाला अनहॅपी मनीचा अनुभव.
हम्म हम्म
किंवा नाईलाजाने काहीतरी खरेदी करणं.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आपण पैसे कसे खर्च करतो, कोणत्या भावनेने देतो यालाही महत्त्व आहे.
खूप जास्त महत्त्व आहे.
होंडांच्या म्हणण्यानुसार आपण ज्या भावनेतून पैसा वापरतो तीच ऊर्जा त्या पैसात साठते.
बरोबर.
जसे की कुरकुर करत किंवा त्रासिकपणे एखादं बिल भरणं, ती नकारात्मक ऊर्जा तयार करते.
अगदी. आणि या उलट समजा आपण आनंदाने कुणाला छोटीशी भेट दिली, तर ती सकारात्मक ऊर्जा घेऊन येते.
हम्म
पैशाचा आकार महत्वाचा नाही, भावना महत्वाची आहे.
त्याला जोडून जपानमधली अरिगातो मनी संकल्पना येते, बरोबर?
हो, अगदी. अरिगातो म्हणजे धन्यवाद.
म्हणजे पैसा मिळवताना आणि खर्च करताना धन्यवाद म्हणणं, मनातल्या मनात.
हो, विशेषतः खर्च करताना एक कृतज्ञतेची भावना ठेवणं.
यामुळे काय होतं?
यामुळे पैसा फक्त एक साधन राहत नाही, त्याच्याशी एक भावनिक सकारात्मक नातं तयार होतं. पैशाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो.
पण हे अरिगातो रोजच्या जगण्यात कसं आणायचं? सुरुवात कशी करायची?
सोपं आहे. जसं तुम्ही म्हणालात, पगार मिळाला की मनात धन्यवाद म्हणायचं. कोणी पैसे दिले तर आभार मानायचे.
हम्म
आणि खर्च करताना सुद्धा, अगदी चहाचे पैसे देतानाही ती भावना ठेवता येते.
ही एक सवय झाली मग.
बरोबर. ही सवय लावणं म्हणजे मनी इक्यू विकसित करणं, म्हणजे पैशांसंबंधीची भावनिक बुद्धिमत्ता.
मनी इक्यू हा काय प्रकार आहे?
म्हणजे हे समजून घेणं की लहानपणापासून पैशाबद्दल आपल्या मनात काय विचार रुजले आहेत.
अच्छा.
घरात पैशाबद्दल काय बोललं जायचं, पैसा झाडाला लागत नाही किंवा श्रीमंत लोक म्हणजे, असं काही ऐकलं असेल तर
हो, हे तर असतंच.
त्याचा नकळत परिणाम होतो आपल्या आजच्या निर्णयांवर. हे ओळखणं महत्वाचं आहे.
ह्याच भावना आपले आर्थिक निर्णय कंट्रोल करत असतात बऱ्याचदा.
आणि याचा परिणाम फक्त आपल्यावर होत नाही, बरोबर? नात्यांवर पण होतो.
नक्कीच. अनेक कुटुंबांमध्ये, जोडप्यांमध्ये पैशावरून तणाव असतो, मतभेद होतात.
होतातच.
होंडा इथे म्हणतात की पैशाबद्दल मोकळेपणाने बोला, प्रामाणिक संवाद साधा, टाळू नका हा विषय.
शांतपणे चर्चा करणं गरजेचे म्हणायचंय.
अगदी. तर मग हे सगळं ऐकून असं वाटतंय की Happy Money म्हणजे फक्त बँक बॅलन्स वाढवणं नाही.
नाही, अजिबात नाही. खरी श्रीमंती आकड्यांमध्ये नाहीये.
ती आहे मनाच्या शांततेत, समाधानात.
बरोबर.
आणि होंडा यासाठी तीन मुख्य तत्व सांगतात.
कोणती?
एक म्हणजे कृतज्ञता, Gratitude. दुसरं विश्वास, ट्रस्ट, स्वतःवर आणि जीवनावर. आणि तिसरं म्हणजे पैशाचा नैसर्गिक प्रवाह, Flow.
Flow म्हणजे काय नक्की?
म्हणजे पैशाला मुक्तपणे येऊ देणं आणि जाऊ देणं, त्याला भीतीपोटी अडकून न ठेवणं. पैसा खेळता राहिला पाहिजे.
म्हणजे फक्त खर्च करणं नाही, तर आपल्या कुवतीनुसार इतरांना मदत करणं, दान करणं, हे पण आलं त्यात.
हो, ते सुद्धा आलंच. कारण पैसा फक्त साठवण्यासाठी नसतो, तो वापरातून वाढतो, त्याची ऊर्जा बदलते.
बरोबर.
थोडक्यात सांगायचे तर पैशाकडे भीती, चिंता किंवा लोभाने बघू नका.
तर कसं बघायचं?
त्याला प्रेम, आदर आणि कृतज्ञतेने सामोरे जा. Happy Money ही फक्त पैशाची गोष्ट नाहीये, ही एक मानसिक आणि भावनिक क्रांती आहे.
जी आपल्या आयुष्यात समाधान आणू शकते.
अगदी. जसं होंडा म्हणतात, पैशाला भीतीने नव्हे तर प्रेमाने सामोरे जा.
जाता जाता एक विचार येतोय मनात.
हं.
कृतज्ञता व्यक्त करण्यापलीकडे आज अशी कोणती एक छोटी कृती करता येईल, अगदी साधी, ज्यामुळे एखाद्या नेहमीच्या आर्थिक व्यवहारामागची ऊर्जा बदलता येईल? मग तो चहाचा कप असो किंवा मोठी गुंतवणूक.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.